हाय, हॅलो, नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर तुम्ही म्हणता काय, तर चालले वड्याचं काम. वड्या तळी ते बघा, खूप छान होत्या तळून. तर मग म्हणलं चला तळून घ्यावा. दादाचा आणि छकूचा डबा करून द्यायचा आहे. आज त्यांच्या शाळेमध्ये आहे दिंडी, म्हणजे आषाढी एकादशीचा तो कार्यक्रम आहे. छकूला साडी तेन घालून जायचं आहे. दादानी NCCचे कपडे घातलेत बघा इकडं. आणि आता मी डबे, दादा डबा भरून पुढं जाणार आहे. छकूला मी नंतर मागून तिचे पप्पा घेऊन जाणार आहे साडी बिडी घालून. तिचा मेकअप झाला तुम्हाला दाखवते. चला मग. तर इथं एवढं सामान काढून ठेवलं. ही साडी आहे, ही घालायची आहे छकूला. हा मी शिवलेला ब्लाऊज असं आहे. तर बघा, आणि तिने हे सगळं सामान काढून ठेवले आता मेकअपसाठी. तर चला घेऊ मेकअप करून. तर बघा ही साडी घालायची आहे. चल ग. तर बघा इकडं आता छकूची नऊवारी घालून झालेली आहे. छकूचे पप्पा पण आले होते बघा. ते म्हणले आवरा पटक्यात, शाळेला उशीर होतोय छकूला. तर तेच चाललं होतं. छकूला आंबाडा पण घालायचा होता. तर बघा मी तेच करीत होते आंबाडा घालायचं काम, कारण तिचे केस छोटा असल्यामुळं ते सारखे केस सुटत होते बघा इकडं. तर कसा तरी तो तिचा आंबाडा घालून दिला. तिला म्हणलं थोडीशी पुढून हेअरस्टाईल करते, पण ती म्हणली नको नको मॅडम खवळतील, कारण एकदम लई मेकअप करायला नव्हता सांगितला. तर मग गजरा होता रेडीमेड आपला, तो पण लावला मग. आणि बघा इकडं छान मस्तपैकी तिचा मेकअप पण झालेला आहे आता. आणि गळ्यात घालायचा हार राहिला होता, तर मग मी गेली होती हार आणायला. तर बघा चकूचा चाललेला आहे मेकअप. इकडं हार आणून घातला तिला. तिला म्हणलं थोडा लांब थोडा मोठा, दोन घातले होते पण तिने काही ते ठेवले नाही, त्यातला एकच ठेवला आणि एक काढून टाकला बघा. बघा झाली आमची रुक्मिणी तयार. तर बघा नंतर मग म्हणलं सगळा मेकअप झाल्यावरती म्हणलं थोडेसे फोटोशूट घेऊ. बघा ही आमची रुक्मिणी कशी वाटते तुम्हाला कमेंटमध्ये सांगा नक्की. तर बघा इकडं सगळं आवरून छकूचं आवरून दिलं, तिला पण पाठवलं. राहिलेलं जुनं भांडी आवरून घेतलं ना. आता मी चाललेली आहे निशावणीच्या इथं सवासनी जेवायला.
आम्ही सवासनी जेवायला आलो होतो, पण बाया सवासनी पोळ्या खाऊन आल्या तरी पण बघा इकडं झाडावर चंगून जांभूळ खातोय आम्ही या सगळ्या. इकडं आमची वैशालताई डायरेक्ट वरच.
अगं, मला पाच जांभळे भेटले ग.
आणि इकडं
मला आहे ना पाच जांभळे भेटले.
पाच?
हा, खूप आनंद झालाय. हे जांभळं खायला आलोय आपण आता.
बघा, पोळ्या खाल्ल्या, पोळ्या खाल्ल्या तरी जांभळं खाता वागतान बर का.
तिने एखादं चैतले. चैतले, एखादं दे बरं का, नाही तर पाडीन मी तुला.
काय द्यावं?
जांभळं.
दार.
जांभळाच्या झाडावर काय आंबे मागते तुला?
नको दार. ए बाई, हळूच ग, लय वार आहे.
काय जाईन वर?
काय नाही जायचं वर. इकडं बघा, डायरेक्ट पिशेच आहेत बाबा. पिशेच न्यायचे काय? गावातल्या बाया आहेत ह्या. काय यांना किती नेऊन किती नाही.
काय भेट?
हा, नाही भेटाय मग सारं गाव भेटत आहे, पण जांभळाला कुतावण. साजीने काय केलंय गाड्या इकडं?
जांभळं जांभळं.
बांधलं गठुडं नातीसाठी.
मग काय?
हाताचं ऑपरेशन केलंय, काचा काढल्यात पुसाजीच्या. दुखत का ग?
लय दुखत.
लई.
पण आता पोळ्या खायच्या होत्या ना, मग आले बाई.
बाई.
ए, लय नको म्हणू, खूप म्हण ना.
खूप. इकडं वैशालताई बघा माकडावानी चांगल्यात वरती. सगळ्यांना दिल्या ग आई बाईनी. तर वरून जेवून आल्यावरती, सवाशीन जेवून आल्याच्या नंतर मग थोडे जांभळं खाल्ले. जांभळं खाऊन झाल्याच्या नंतर मग हे बघा, दोन ब्लाऊज शिवले, कटिंग करून ठेवले. दोन तीन ब्लाऊज शिवले नाही, लाईट नव्हती. आणि मग नंतर बघा आता म्हणलं चला, ब्लाऊज कटिंग झाले, लाईट नव्हती, आता आली. पण आता म्हणलं हे झाडं फार सुकायला लागले बघा. हे त्या दिवशी घेतले होते, तर नारळाचे झाडं घेतलेले, दोन नारळाचे झाडं घेतले होते बघा हे. आणि लिंबूनी घेतली होती, तर ती काल मी लावली तिथं बघा, कारण ती लई सुकली होती म्हणून तिला लावून दिली. आणि बघा आज लई टवटवी दिसते. आता आपण तिला पाणी पण घालू बघा. आता हे इथं लावू आपण. आता मी खड्डे पण खाणणार आहे आणि इथं आपण दोन तेवढे नारळाचे झाडं लावून देऊ. तर चला, पाणी घालते पहिलं याला. दादानी आणि मी दोघांनी आम्ही खड्डे खांदून घेतले. मी खांदलं, दादानी पण खोऱ्याने ओढून घेतलं बघा. खूप कामाचा आहे आमचा दादा, त्यांनी पण मदत केली मला.
तर फायनली आपले नारळ लावून झाले बघा. पाणी पण दिलं. इकडं पण पाणी सोडले दादाने बघा.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या सर्वांनी.